मित्रांनो, जर का आपल्याला कांतारा हा चित्रपट आवडला असेल तर तुमच्यासाठी एक खुशखबरी आहे, कारण लवकरच या चित्रपटाचा दुसरा भाग म्हणजे Kantara 2 येणार आहे.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
तर हा चित्रपट नेमका कसा असेल आणि हा चित्रपट नेमका कधी येणार हे जाणून घेऊया इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. चला तर या इंटरेस्टिंग व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, 2022मध्ये आलेल्या कांतारा या चित्रपटाची कथा एका सर्वसामान्य मुलगा शिवा याच्या भोवती फिरते. मित्रांनो, कांतारा 2मध्ये शिवाचे पूर्वज म्हणजेच पंजुर्ली यांची संपूर्ण कथा दाखवली जाणार आहे. त्यामुळे मित्रांनो, येणाऱ्या कांतारा 2ला Kantara 2 म्हणणं चुकीचं ठरेल, कारण की 2022मध्ये आलेला कांतारा हा या चित्रपटाचा दुसरा भाग होता, तर येणारा कांतारा हा पहिला भाग असेल.
अरे कहना क्या चाहते हो?
मित्रांनो, काही दिवसांपूर्वी कांतारा चॅप्टर 1 या नावाने या चित्रपटाचा टीजर रिलीज करण्यात आला. मित्रांनो, 2022च्या कांतारा चित्रपटाप्रमाणेच कांतारा चॅप्टर 1 या चित्रपटात सुद्धा मुख्य भूमिकेत ऋषभ शेट्टी दिसणार आहे. तसेच या चित्रपटाचं लेखन आणि दिग्दर्शन देखील ऋषभ शेट्टी यांनी केलं आहे. मित्रांनो, तुम्हाला ऐकून कदाचित आश्चर्य होईल की फक्त 15 कोटी रुपयांच्या बजेटमध्ये तयार झालेल्या कांतारा या चित्रपटाने जवळजवळ 1000 कोटी रुपयांची कमाई केली होती.
पैसा ही पैसा होगा.
आता तर कांतारा चॅप्टर 1 या चित्रपटाचं बजेट 125 कोटी रुपये झालं आहे. त्यामुळे हा चित्रपट 2000 कोटी रुपये एवढी कमाई करू शकतो असे अनुमान लावले जात आहेत. मित्रांनो, कांतारा चॅप्टर 1 या चित्रपटाची शूटिंग चालू झाली असून हा चित्रपट डिसेंबर 2024पर्यंत रिलीज होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, या चित्रपटाची निर्मिती होंबाले फिल्म्स करत आहे, ज्यांनी याआधी KGF, Kantara आणि सलार या अशा जबरदस्त चित्रपटांची निर्मिती केली होती. त्यापैकी KGF chapter 2 आणि कांतारा या चित्रपटांनी प्रत्येकी 1000 कोटी रुपये एवढी कमाई केली होती. तर प्रभासच्या सलारने 600 कोटी रुपयांची कमाई केली असून 1000 कोटी कमावण्याच्या दिशेने तो पाऊल टाकत आहे. मित्रांनो, कांतारा चॅप्टर 1 आणि आता सांगितलेले सर्व चित्रपट कन्नड चित्रपट आहेत. मित्रांनो, कन्नड चित्रपटसृष्टीबद्दल एक गोष्ट सांगायची झाली तर काही वर्षापूर्वी कन्नड चित्रपटसृष्टी नावाची कुठलीही चित्रपटसृष्टी अस्तित्वात नव्हती. कन्नडवाले स्वतः आपले चित्रपट तमिळ आणि तेलुगू फिल्म इंडस्ट्रीमध्ये रिलीज करायचे. मित्रांनो, कन्नड चित्रपटसृष्टीला ब्रँड बनवण्यामध्ये तेथील रायटर, डायरेक्टर आणि ॲक्टर्सचा फार मोठं योगदान आहे. मित्रांनो, कन्नड चित्रपटसृष्टीमध्ये तयार होणाऱ्या चित्रपटांची कथा हा तेथील चित्रपटांचा स्ट्रॉंग पॉईंट असतो आणि यामुळे तेथील चित्रपट हजारो कोटी रुपये कमावत आहेत. कांतारा चॅप्टर 1ची कथा देखील अशीच भन्नाट असणार आहे, त्यामुळे हा चित्रपट 2000 कोटी रुपये कमावेल अशी इच्छा व्यक्त केली जात आहे. मित्रांनो, आपण कांतारा चॅप्टर 1 या चित्रपटासाठी किती एक्सायटेड आहात कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहा. तसेच हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे देखील कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.